तासगाव येथील सचिन गौरीहर माळी राहणार माळी गल्ली तरुण व्यावसायिकाने सावकाराच्या छळाला कंटाळून सांगलीत आत्महत्या केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्त्यावरील अनुराधा हॉटेलच्या खोलीत नायलॉनच्या दोरीने गळफास घेतला आहे. या प्रकरणी तासगावमधील चौघा खासगी सावकाराविरोधात शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सचिन याची पत्नी सीमा यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. अमोल सुरेश बेले राहणार खानापूर वस्ती तासगाव, योगेश संजय बेले राहणार डब्बास गल्ली तासगाव, अमोल जगन्नाथ यादव राहणार माळी गल्ली तासगाव आणि गजानन घाडगे राहणार ढवळवेस तासगाव अशी संशयित खासगी सावकारांची नावे आहेत. पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. व्याजाने घेतलेल्या पैशावर चौघा संशयितांनी चक्रव्याढ पद्धतीने अवाजवी व्याज आकारणी केली. वसुलीसाठी सचिन यांचा शारीरिक व मानसिक छळ केला, त्यामुळेच त्यांनी आत्महत्या केल्याचे सीमा यांनी फिर्यादीत म्हटले. संशयितांनी सचिन यांच्याकडून मुद्दल व व्याजापोटी चार लाख सत्तर हजार रुपये वसूल केले. घरातील चाळीस हजार रुपये किमतीचा नवा टीव्ही संच काढून नेला. एक लाख पंधरा हजार रुपये किमतीची दुचाकीही जबरदस्तीने ओढून नेली. हा छळ सहन न झाल्याने सचिन यांनी आत्महत्येचा निर्णय घेतला. मंगळवार दिनांक नऊ रोजी रात्री सव्वा आठ पूर्वी अनुराधा हॉटेलच्या खोली क्रमांकमध्ये गळफास घेतला. पोलिसांनी चौघा संशयितावर महाराष्ट्र सावकारी अधिनियमाद्वारे गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक केली आहे. सचिन माळी यांनी व्यावसायिक करण्यासाठी काही महिन्यापूर्वी संशयिताकडून व्याजाने पैसे घेतले होते. ठरल्याप्रमाणे सर्व रकमेची परतफेडही केली. त्यानंतरही त्यांनी आणखी पैशासाठी तगादा लावला होता. चक्रव्याढ पद्धतीने व्याज आकारणी करून चार लाख सत्तर हजार रुपयांची बेकायदा वसुली केली. अमोल बेले यांनी सचिन यांच्या घरात जबरदस्तीने घुसून टीव्ही काढून नेला. योगेश बेले याच्याकडून सचिन यांनी चाळीस हजार रुपये घेतले होते. त्या बदल्यात योगेशने सचिन यांची नवी कोरी दुचाकी एम एच दहा डी डी बावीस अठरा जबरदस्तीने स्वतःच्या नावावर करून घेतली. यानंतरही वसुलीचा तगादा थांबलेला नव्हता. सचिन यांना व्यवसायाच्या ठिकाणी वारंवार जाऊन शिवीगाळ दमदाटी केली जात होती. जीवे मारण्याची धमकी दिली जात होती. याला कंटाळून सचिन माळी यांनी आत्महत्या केल्याची सीमा यांची तक्रार आहे.